नमस्कार, मी Vilas Bhajandas Mungmode, जीप प्राथमिक शाळा मिंडाळा. मी आपल्यासमोर आज इयत्ता 1 ते 8ची पाठ्यपुस्तके PDF स्वरूपात डाउनलोड कसे करावे याविषयी मार्गदर्शन करणार आहोत, जे आपल्या सर्वांच्या उपयोगी पडणार आहे. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील गुगल क्रोम या ब्राउझरला ओपन करा. त्यानंतर गुगलवर एक ॲड्रेस टाईप करायचा आहे, www.mindalabalapur.blogspot.in. हे माझ्या बाळापूर बीटाचं ॲड्रेस आहे. हे मी या ठिकाणी टाईप केलेलं आहे. टाईप केल्यानंतर पुढे गो या बटनावर क्लिक करायचं आहे. हे बघा, गो या ठिकाणी तुम्ही टच केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होत आहे, नवीन पेज ओपन झालेलं आहे, जे की बाळापूर बीटाचा ब्लॉगचं पेज आहे. या ठिकाणी तुमच्यासमोर बाळापूर बीटाचं ब्लॉग ओपन झालेलं आहे. त्या पेजला थोडंसं झूम करूया. झूम केल्यानंतर या पेजला उजव्या बाजूला बघा, या ठिकाणी 1 ते 8 चे टेक्स्टबुक असं लिहिलेलं तुम्हाला दिसेल. त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. क्लिक केलं असता एक पुढचा पेज ओपन होतो. या पेजला थोडंसं झूम करूया परत. या ठिकाणी तुम्हाला 1 ते 8च्या सर्व इयत्तांची सर्व पुस्तके <clears throat> असं लिहिलेलं दिसत आहे. आपण त्याला परत एकदा क्लिक केलं असता एक नवीन विंडोवर नवीन पेज ओपन झालेलं आहे आणि या पेजमध्ये तुम्हाला पुस्तकं कसे डाउनलोड करायची याविषयी तुम्हाला दिसणार आहे. तर सर्वप्रथम हा जो पेज तुमच्यासमोर ओपन झालेला आहे याला थोडंसं बघा, या ठिकाणी 2016, 2017, सॉरी 2015, 2014, 2006 पासून तर 2016 पर्यंत या ठिकाणी वर्ष दाखवलेले आहे. अर्थातच आपल्याकडे त्या त्या वर्षाची पुस्तके या ठिकाणी उपलब्ध आहेत. डाव्या बाजूला या कोपऱ्यात बघा, या ठिकाणी बुक्स टाईप, त्यानंतर क्लास, त्याच्या खाली तुम्हाला बुक्स दिसणार आहे, त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला मीडियम दिसेल आणि सगळ्यात खाली सब्जेक्ट दिसणार आहे. आपल्याला ज्या वर्गाची पुस्तके डाउनलोड करायची असतील आपण त्या वर्गाचा विचार करणार आहोत. तर वरच्या बाजूला सर्वप्रथम बघा, आता इथे वर जर बघितले तुम्ही तर तुम्हाला बुक्स टाईप्स, थोडंसं झूम करूया, याला झूम केलं तर व्यवस्थित दिसायला बरं होईल. बुक टाईप्स यामध्ये मी टेक्स्ट बुक निवडणार आहोत, कारण मला टेक्स्ट बुक पाहिजे आहे. त्याला मी चेक मार्क केलेला आहे, म्हणजे मी आता डाउनलोड करणार आहोत टेक्स्ट बुक. त्यानंतर मला जो वर्ग पाहिजे मी त्या वर्गाच्या चेकबॉक्सला क्लिक केलेला आहे. मला पहिल्या वर्गाचं पुस्तक पाहिजे म्हणून पहिला वर्ग निवडला. त्यानंतर मला मीडियम निवडायचं आहे. मीडियम या ठिकाणी मी मराठी मीडियम निवडतोय.
आणि मला जे सब्जेक्ट पाहिजे आहे त्या वर्गाचे ते या ठिकाणी दिसायला लागलेले आहेत. इयत्ता पहिलीला पहिली बालभारती, पहिली माय इंग्लिश आणि पहिली गणित असे तीन पुस्तकं पहिल्या वर्गाला असल्यामुळे तीन पुस्तकं या ठिकाणी दिसायला लागले. त्याच्या खाली तुम्हाला डाउनलोड असे ऑरेंज कलरमध्ये शब्द दिसत आहे. तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोड या बटनवर तुम्ही क्लिक करा. जसं मी आता या ठिकाणी गणित या विषयाचं पुस्तक मला पाहिजे म्हणून मी त्या विषयाच्या खालच्या डाउनलोड शब्दाला क्लिक केलं असता या ठिकाणी पुस्तक डाउनलोड होत आहे, सुरू झालेलं आहे. तुम्ही जर वरच्या बाजूला बघाल तर या ठिकाणी तुम्हाला तो सिम्बॉल दिसतोय बघा, डाउनलोड होत असल्याचं. डाउनलोड झाल्यानंतर असा एक चेकबॉक्स तुम्हाला दिसेल, याचा अर्थ की तुमचं ते पुस्तक डाउनलोड झालेलं आहे. ते पुस्तक पूर्णतः PDF स्वरूपात आहे, तुम्ही ते केव्हाही बघू शकता. आता ते पुस्तक पाहायचं असेल तर ड्रॉप डाऊन करा, त्यानंतर डाउनलोड कंप्लीट असं तुम्हाला एक शब्द या ठिकाणी दिसतो आहे, त्याला तुम्ही टच करा. ते PDF स्वरूपात उपलब्ध असलेले पुस्तक डाउनलोड होईल. या ठिकाणी कुठल्या ॲपमधून तुम्हाला ते ओपन करायचे आहे ते विचारलेलं आहे. ड्राईव्ह PDF viewer आणि WPS office. माझ्याकडे दोन ऑप्शन आहे, मी त्यापैकी एक ऑप्शन निवडला, WPS office. ते डाउनलोड केलेलं पूर्ण PDF पुस्तक इयत्ता पहिलीच्या गणित विषयाचे जे मी निवडले होते <clears throat> ते डाउनलोड झालेले पुस्तक या ठिकाणी मला PDF स्वरूपात पाहता येत आहे. बघा, तुमच्यासमोर हा पूर्ण पुस्तक या ठिकाणी डाउनलोड झालेला आहे. इयत्ता गणित इयत्ता पहिली, बघा जे आपण निवडलं होतं ते या पद्धतीने आपण पुस्तक डाउनलोड करून आपल्या मोबाईलमधील फोन स्टोरेजमध्ये किंवा मेमरी कार्डमध्ये आपण डाउनलोड करून ठेवू शकतो आणि डाउनलोड झालेलं पुस्तक जेव्हा हवं तेव्हा आपण ते PDF स्वरूपात विद्यार्थ्यांना दाखवू पण शकतो.
मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास माझ्या चित्रपती या यूट्यूब चॅनलच्या ॲड्रेसवर जाऊन भेट द्या आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.